श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कसे करावे, हे व्रत का करावे, कधी करावे आणि या व्रताचे संपूर्ण नियम काय आहेत, तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुरुवारच्या व्रताबद्दल सगळी माहिती मिळेल, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्या हिंदू धर्मियांसाठी श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना समजला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीचं व्रत केलं जातं, पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताची सुरुवात करावी आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. आणि जरी काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायला जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताला सुरुवात करावी आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. काही जण तर वर्षभर या व्रताचे पालन करतात, म्हणजे वर्षभर प्रत्येक गुरुवारी ही पूजा केली जाते किंवा फक्त वर्षभर दर गुरुवारी कथा जरी ऐकली किंवा वाचली तरी सुद्धा चालेल. तर आपल्या घरामध्ये धनधान्य, धनसंपत्ती, सुख, समाधान, शांती, ऐश्वर कायम टिकून राहावी, त्याचबरोबर लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर सदैव असावी यासाठी हे श्री महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी या व्रताची मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला सर्वात प्रथम आपलं अंगण घर स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. तर गुरुवारच्या दिवशी फरशी पुसू नये असं म्हटलं जातं, तर त्याऐवजी तुम्ही आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी दुपारी फरशी पुसू शकता आणि गुरुवारच्या दिवशी मात्र जिथे पूजा मांडायची आहे तिथली जागा तेवढी स्वच्छ करून त्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडायची आहे. तर ही पूजा करताना आपण शरीराने आणि मनाने सुद्धा स्वच्छ असणं गरजेचं आहे. तर या दिवशी स्नान झाल्यानंतर आपण स्वच्छ कपडे परिधान करून मगच ही पूजा मांडायची आहे. त्यानंतर आपलं आचरण सुद्धा या दिवशी चांगलं असावं. कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं एकमेकांशी वादविवाद, शिव्या शाप न देता सर्व सदस्यांनी प्रसन्न वृत्ती ठेवावी, प्रेमानं व गुण्यागोविंदानं वागावं. तसेच ही पूजा करताना किंवा कथा वाचताना ऐकताना आपण शांतचित्ताने प्रसन्न मनाने ही पूजा करावी, ही कथा ऐकावी. तसेच आपलं मन ही कथा ऐकताना वाचताना आनंदी असावं. तर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत चालू असताना कधीकधी आपल्याला आकस्मिक अडचण उद्भवते, तर अशा वेळी आपण उपवास जरूर करावा आणि पूजा आरती कोणाकडूनही करून घेतली तरीही चालेल किंवा या महिन्यातल्या गुरुवारच्या दिवशीच एखादं दुसरं व्रत असेल, जसं की एखाद्या गुरुवारी संकष्टी आली असेल किंवा शेवटच्या गुरुवारी आता एकादशी आलेली आहे, तर त्या दिवशीसुद्धा आपण दिवसभर उपवास करायचा आहे, पूजा करायची आहे, आरती करायची आहे, मनोभावे कहाणीसुद्धा वाचायची आहे.
तर आता अनेक जणांना प्रश्न पडतो की ही पूजा कोणत्या वेळेमध्ये करायची आहे. खरे तर या दिवशी शक्य होईल तितक्या सकाळी लवकर ही पूजा करायची आहे, पण काही जण जॉबला जात असतील किंवा ज्यांच्या घरामध्ये काही अडचण असेल, सकाळी जमत नसेल, तर तुम्ही दुपारी 12 वाजायच्या आतमध्ये सुद्धा ही तुम्ही पूजा केली किंवा ही पूजा मांडली तरीसुद्धा चालेल, किंवा मग सायंकाळी 4च्या पुढे तुम्ही ही पूजा करू शकता. सायंकाळी 4 ते 6:30 किंवा 7 वाजेपर्यंत जरी तुम्ही ही पूजा केली तरीसुद्धा चालेल, कारण तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळे तिन्ही सांजेच्या वेळी जरी तुम्ही ही पूजा केली तरीसुद्धा चालणार आहे. तर गुरुवारची ही पूजा कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही अजून तो पाहिला नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, तर तुम्ही तो नक्की पहा. तर या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून मग तो रात्री उपवास सोडायचा आहे. तर या दिवशी सायंकाळी गाईला सुद्धा नैवेद्य द्यायचा आहे, गाईची पूजा करायची आहे, गाईला सुद्धा गोग्रास म्हणजेच गाईला घास द्यायचा आहे. आपण जे काही या दिवशी नैवेद्यासाठी बनवलं असेल तर त्यातलाच नैवेद्य आपण गाईसाठी सुद्धा द्यायचा आहे. त्यानंतर पहिल्या गुरुवारी आपण जो कलशावरती नारळ ठेवतो तर तोच नारळ दर गुरुवारी आपल्याला पूजेमध्ये ठेवायचा आहे. फक्त तो सोलून घेऊ नका, कारण सोलला तर त्याला थंडीमुळे तडा जाण्याची शक्यता असते. जर नारळाला तडा गेला तर आपल्याला तो नारळ बदलायचा आहे, त्यामुळे शक्यतो न सोलता तो नारळ वापरला तर मग त्या नारळाला तडा जाणार नाही. त्यामुळे दर गुरुवारी तोच नारळ आणि विड्यावरचं साहित्य आपण तेच खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, तर तेच साहित्य प्रत्येक गुरुवारी आपल्याला वापरायचं आहे. फक्त फुलं पानं ही बदलायची आहेत. तर ही पूजा आपल्याला गुरुवारच्या दिवशी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मांडायची आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी उचलायची आहे. तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशीच पूजा मांडणी करायची आहे. शेवटच्या गुरुवारी सुद्धा सेम अशीच पूजा मांडायची आहे, आरती करायची आहे, कहाणी वाचायची आहे. त्यानंतर 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना बोलावून हळदी कुंकू, एक एक फळ, या व्रताचे एक एक पुस्तक असं त्यांना देऊन सर्वांना नमस्कार करायचा आहे. तर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत कोणीही करू शकतं, कोणतीही कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुषसुद्धा हे व्रत करू शकतात. आणि शक्य झालं तर पूर्ण मार्गशीर्ष महिनाभर आपल्याला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे किंवा मग गुरुवारच्या दिवशी तरी आपण मांसाहार अजिबात करायचा नाही. तर या दिवशी शक्य झालं तर कांदा लसूणचा वापर न करता सात्विक जेवण बनवून त्याचा नैवेद्य देवीला दाखवून मग आपण उपवास सोडायचा आहे. तर या व्रताच्या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी असावं, सर्वांशी प्रेमानं वागावं. जे कोणी हे व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये मातू नये, नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे, मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करेल.
लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्यनेमाने करेल तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष व्रत कसे करावे, का करावे, कधी करावे याबद्दल संपूर्ण माहिती तसेच व्रताचे नियमसुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.